किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटी व युनिक मीडियम स्कूलच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत सांस्कृतिक उत्सवाचं आयोजन. गणेश विसर्जन मिरवणुकीत युनिक मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या विविध गुणांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य, गीते आणि नाट्यप्रवेश सादर केले. त्यांच्या सादरीकरणाने संपूर्ण वातावरण आनंदीमय झालं होतं.
सांस्कृतिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती पाटील मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच सचिन कांबळे सर, प्राचार्य विक्रमसिंह मोरे, उपप्राचार्य AB Sawant आणि पर्यवेक्षक HD Patil यांनीही विद्यार्थ्यांना योग्य दिशा दिली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कार्यक्रमांमधून भारतीय संस्कृतीचे सुंदर दर्शन घडलं. या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला वाव मिळाला आहे. शाळेच्या सांस्कृतिक विभागाचे विशेष कौतुक होत आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीचा हा कार्यक्रम शाळेच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक मूल्यांना अधोरेखित करणारा ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.